जिल्ह्यात अनेक रस्ते पूर्णत्व खराब झालेले आहे. याचे जबाबदार येथील लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन व केंद्र सरकार आहे. याकडे लक्ष देऊन त्वरित समस्याचे निवारण करावे. गडचिरोली जिल्ह्यात अनेक भागात रस्त्यांची मोठी दुरावस्था झालेली आहे. तसेच राज्यमार्गांची देखील मोठी दुरावस्था होऊन त्या ठिकाणी धुळीमुळे आजूबाजूच्या गावातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याचं एक मी तुम्हाला उदाहरण, गडचिरोली जिल्ह्यातील धानोरापासून ते मानापूर हा जो राज्य महामार्ग आहे, हा पूर्णपणे खराब होऊन नागरिकांना त्या रस्त्यावरून रहदारी करताना मोठा त्रास. तसेच आलापल्लीपासून ते आष्टीपर्यंत, आलापल्ली ते लगाम हा रस्ता पूर्णपणे खराब असून त्या रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र मोठ्या प्रमाणात नागरिकांना रहदारी करताना याचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच आलापल्ली सिरोंचा या रस्त्याचे बांधकाम सुरू असून हा रस्ता पूर्णपणे अस्ताव्यस्त अवस्थेत होऊन रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यावरून एखादी ॲम्ब्युलन्स किंवा रुग्णवाहिका तसेच अन्य वाहने जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. याकडे संबंधित नॅशनल हायवे, PWD department, जिल्हा प्रशासन, राज्य सरकार व केंद्र सरकारने लक्ष देऊन लवकरात लवकर समस्या मार्गी लावावी अशी नागरिकांची मागणी आहे.